केवळ मुंबईपुरता हा विषय मर्यादित नाही. सभापती महोदय, माझी विनंती आहे की आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. आता तिथे नागपूर विभागामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये प्रतिनियुक्तीवर आपण त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करतो. तर आमची विनंती आहे की प्रतिनियुक्तीवर नियुक्ती न करता थेट त्यांची नियुक्ती झाली पाहिजे आणि एम पी एस सीच्या माध्यमातून जितक्या काही पदं रिक्त आहेत सर्व महाविद्यालयांमध्ये, त्याच्याशिवाय एवढा मोठा इन्फ्रास्ट्रक्चर आता दादांच्या माध्यमातून त्यांच्या पुढाकारानं जवळजवळ सर्वच जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय सुरू झालेले आहे. चंद्रपूरमध्ये आहे, गडचिरोलीमध्ये आहे, गोंदियामध्ये आहे, भंडाऱ्यामध्ये आहे, वर्धेमध्ये, सर्वच ठिकाणी आहे. पण ते इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं, पण त्या ठिकाणी त्या महाविद्यालयामध्ये शिकवायला त्या ठिकाणी प्राध्यापक नसतील आणि त्या हॉस्पिटल्समध्ये डॉक्टर नसतील आणि त्यांची नियुक्ती केवळ प्रतिनियुक्तीवर बाहेरून त्यांना बोलवलं तर हे कसं काय? म्हणून या सर्व जिल्हानिहाय तशा पद्धतीच्या सर्व पदांची त्या ठिकाणी आपण त्याचं नियोजन करून सर्व जिल्ह्यांना न्याय मिळावा अशा पद्धतीची मागणी या निमित्ताने आम्हाला करायची. सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादांनी उत्तर दिलं, बरोबर आहे. मला फक्त एक गोष्ट या ठिकाणी आठवण करून द्यायची आहे सभागृहाला की एकनाथ शिंदे साहेबांचं महायुती सरकार असताना आपल्या सभागृहामध्ये एक आपण धोरण निश्चित केलं होतं, ते म्हणजे सारथी, बार्टी किंवा महाज्योती या ज्या तिन्ही संस्था आहेत, टार्टी पण आहे, या सर्व संस्था आहेत, याच्यामध्ये समान धोरण आपण लागू केलं पाहिजे. बार्टीमध्ये जे पी एच डी करणारे विद्यार्थी आहेत त्यांना रजिस्ट्रेशनच्या दिनांकापासून त्यांना ते स्टायपंड लागू होते, त्यांना फेलोशिप लागू होते, परंतु महाज्योती किंवा सारथीमध्ये तसं पद्धतीचं ते त्या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून या सरकारच्या याच्यामध्ये मागल्या काळामध्ये आपण या सभागृहामध्ये तसा निर्णय झाला होता की समान धोरण राहील आणि तेव्हा हे आश्वासन दिलं गेलं होतं की बार्टी आणि सारथी आणि महाज्योती टार्टी या सगळ्या संस्थांमध्ये जे पी एच डी करणारे विद्यार्थी आहेत त्यांना रजिस्ट्रेशनच्या दिनांकापासून पैसे मिळतील अशा पद्धतीने निर्णय झाला. अनेक निर्णय असे होतात. मी आता अजितदादा या ठिकाणी बसून आहे, आमची विनंती आहे की आम्ही पहिल्या टर्मचे किंवा दुसऱ्या टर्मचे या ठिकाणी आमदार आहेत. अनेक निर्णय शालेय शिक्षण विभाग किंवा उच्च व तंत्र शिक्षण विभाग किंवा वित्त विभागाच्या वतीनं या ठिकाणी होतात, परंतु अनेक वेळा त्या आश्वासनांची पूर्तता होत नाही. मग आमच्यासारख्या आमदारांनी हक्कभंग कोणावर टाकायचा आहे किंवा त्या आश्वासनाची पूर्तता झाली पाहिजे म्हणून आम्ही कोणासमोर बोलायचं, हा एक प्रश्न सर्व आमदारांच्या मनामध्ये सातत्याने येतो. म्हणून केवळ आठवण करून देण्यासाठी दादांना विनंती आहे की आपण जी संख्या ठरवणार आहात ती आम्हाला मान्य आहे, परंतु समान धोरण आपण ते लागू करावं आणि सारथीच्याही सर्व विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनच्या दिनांकापासून आपण ते त्यांना फेलोशिप देणार का, हा माझा प्रश्न आहे.
मान्य.
सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने अशासकीय विधेयक आणि ठराव समितीचे प्रतिउत्तर या ठिकाणी सादर करतो आहे. शुक्रवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या कामकाजाच्या क्रमामध्ये दर्शविण्यात येणाऱ्या अशासकीय कामकाजास द्यावयाचा वेळ ठरवण्याकरता बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी समितीची बैठक झाली. अशासकीय कामकाजासाठी एकूण एकशे पन्नास मिनिटांचा वेळ उपलब्ध आहे. प्राथम्य क्रमानुसार बॅलेटमध्ये आलेल्या तीन अशासकीय ठरावांना खालीलप्रमाणे वेळ देण्यात यावा अशी शिफारस समितीने केलेली आहे.
बॅलेटद्वारे ठरविलेल्या प्राथम्यक्रमानुसार अशासकीय ठराव खालीलप्रमाणे: श्री जयंत आसगावकर, विधानपरिषद सदस्य यांचा ठराव क्रमांक सत्याहत्तर, पन्नास मिनिटापेक्षा जास्त नाही. दोन, श्री राजेश राठोड विपस यांचा ठराव क्रमांक साठ, पन्नास मिनिटापेक्षा जास्त नाही. तीन, श्री विक्रम काळे विपस यांचा ठराव क्रमांक एकोणपन्नास, पन्नास मिनिटापेक्षा जास्त नाही. सभापती महोदय, अरुण काका लाड यांची जी लक्षवेधी आहे त्याची जी व्याप्ती आहे ही केवळ शासकीय किंवा बगर शासकीय अनुदानित शाळांपुरती नाही आहे. ही आपल्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या शाळा, नगर परिषदांच्या शाळा, महानगरपालिकांच्या शाळा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या राज्यामध्ये आहे, त्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा आहे. आणि ही जी लक्षवेधी आहे ही केवळ केवळ फक्त नॉन टीचिंग स्टाफच्या संदर्भामध्ये आहे. क्लर्कचं पद असेल किंवा सहाय्यक प्रयोगशाळेचं पद असेल किंवा शिपायाचं पद असेल. पहिला प्रश्न हा आहे की आपण हे पदंसुद्धा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरण्याची खरंच गरज आहे का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की राज्याच्या पूर्ण संपूर्ण याच्यामध्ये प्रवासामध्ये अठ्ठ्याण्णवपर्यंत अनुदानित जितकी व्यवस्था आहे आपल्या शालेय शिक्षण विभागामध्ये जवळजवळ ती पूर्ण फ्लरिश झाली. सर्व राज्यामध्ये सर्व ठिकाणी जवळजवळ सर्व तालुक्यांमध्ये शाळा उभारल्या गेल्या. जिल्हा परिषदच्या शाळा, नगर परिषदच्या शाळा, खाजगी अनुदानित शाळासुद्धा, खाजगी संस्थांच्या शाळासुद्धा या मोठ्या प्रमाणामध्ये उभारल्या गेल्या. आता ती जी इस्टॅब्लिशमेंट कॉस्ट होती ती जी इस्टॅब्लिशमेंट कॉस्ट तेव्हाच्या बजेटरी प्रोव्हिजननुसार सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये असताना सुद्धा सरकारनं तेव्हा शालेय शिक्षण किंवा प्राथमिक शिक्षण हे प्राथमिकता समजून त्या ठिकाणी उभारण्याचं काम केलं. आपण आता थ्री ट्रिलियन इकॉनॉमीची आपण गोष्ट करतो, आपण तशा पद्धतीचं बजेट आपण मांडतो, ते स्वागतार्ह आहे. परंतु एवढ्या मोठ्या बजेटमध्ये शालेय शिक्षण विभागाला सातत्याने उपेक्षा करणे हे कितपत योग्य हा एक मोठा विषय आहे. शिक्षकांच्या बाबतीमध्ये तो आपला वेक्ष वेगळा विषय होईल, वेगळी लक्ष देईल, पण नॉन टीचिंगच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी शिक्षकेतर पदं भरताना सुद्धा कंट्रॅक्च्युअल पद्धतीने आपण पदं भरतो आहे, हे काही बरोबर नाही ना. शेवटी त्या ठिकाणी एक मिडल क्लास जो तयार झाला आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, तो सर्व प्रकारचे शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, शाळा कॉलेजचे सर्व कर्मचारी, सर्व शिक्षक यांच्या माध्यमातून तो एक मिडल क्लास मोठ्या प्रमाणामध्ये तयार झाला. आता हे सर्व मिडल क्लास आपण तो त्यांना संपवून टाकण्याचा घाट आहे ना आपला, म्हणजे आपलं पूर्ण दुर्लक्ष आहे.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा
आणि म्हणून आमचा प्रश्न हा आहे की या ठिकाणी आपण जो मार्च दोन हजार आपला एकोणीसचा जो आपला जी आर आहे त्या जी आरमध्ये बदल करून आणि विशेष करून आकृतीबंध, बाकीच्या विभागामध्ये आकृतीबंधाचा एक वेगळा टाईप राहू शकतो.
वंजारीजी.
आपल्या शालेय शिक्षण विभाग किंवा उच्च तंत्र शिक्षण विभागाचा आकृतीबंध म्हणजे विद्यार्थी संख्या, त्याच्या अनुसरून त्या रेशोनुसार असणारे शिक्षक आणि त्याच्या अनुसरून लागणारे त्या ठिकाणी प्रशासनाकरता लागणारा हा सगळा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा स्टाफ. म्हणून या ठिकाणी ती पटसंख्या किंवा संच मान्यता ज्याला आपण शालेय शिक्षण विभागामध्ये म्हणतो याचे निकष दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे. कारण दूर दराज भागांमध्ये, गडचिरोली असेल, छोट्या मोठ्या गावांमध्ये असेल, त्या ठिकाणी या शाळा आहेत, तिथे क्लर्क राहणार नाही, चपराशी राहणार नाही, तर त्या शाळेचं प्रशासन कशा पद्धतीनं चालेल हा मोठा प्रश्न आहे. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की मार्च दोन हजार एकोणीसचा जी आर किंवा त्याच्या पूर्वीचे जे काही आपण अहवाल त्या ठिकाणी दिलेले आहेत. या सर्वांमध्ये आपण दुरुस्ती करून पुन्हा एकदा नव्यानं या सर्व ठिकाणी, आणि मी तर एक पाऊल पुढे जाऊन हे सुद्धा म्हणेल की अनुदानित जे काही अशासकीय शाळा आहेत त्या समजा आपण बाजूला ठेवल्या, पण किमान ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आपल्या शासकीय शाळा आहेत त्या शाळांमध्ये तरी आपण अशा पद्धतीचा संच मान्यतेचे निकष बदलून पूर्णपणे आपण शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा स्टाफ त्याची भरती आपण करणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
किती वाजता सुरू झाली लक्षवेधी? तीन वाजून तेरा मिनिटांनी.
पाच मिनिटात, पाच सात मिनिटात बोलतो. नाही, मी मी पहिलेपासून हात म्हणजे उभा करून आहे.
तुम्ही आता आले.
पाच सात मिनिटात, पाच मिनिटात, जास्त वेळ घेत नाही. सभापती महोदय, आदिवासी विकास मंत्री सन्माननीय अशोक उईके साहेबांनी आज या ठिकाणी आपल्या सभागृहामध्ये अनुसूचित जमाती आयोग नवीन गठीत करण्याकरता जे विधेयक या ठिकाणी ठेवलं आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. या पाठिंबा देताना सोबतच आठ नंबरचं जे विधेयक आहे आपलं अनुसूचित जातीचं, ते सुद्धा त्या आयोगाचं गठन करताना दोन्ही जवळपास विधेयकामध्ये सारखेच पॉईंट्स आहे, सारख्या प्रोव्हिजन आहे, त्याच्यामुळे काही वेगळं असं बोलणार नाही.
तुम्ही ऑब्जेक्शन घ्या.
परंतु या ठिकाणी जे काही आपण प्रोव्हिजन्स या विधेयकामध्ये दिलेले आहे त्याच्यावर थोडक्यात मी या ठिकाणी बोलणार आहे. या विधेयकाचं टायटल आपण जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग आयोग गठीत करण्यासाठी असं दिलेलं आहे. याचे जे उद्देश व कारणं दिलेलं आहे त्या कारणांमध्ये आपण सांगितलेलं आहे की राज्यातल्या सर्व अनुसूचित जमातींच्या हितांच्या संरक्षण करण्यासाठी, त्यांच्या विकास करण्याच्या संदर्भामध्ये आणि अनेक प्रकारच्या कल्याणकारी योजना त्या ठिकाणी राबविण्यासाठी आपण स्वतंत्र वैधानिक आयोग गठीत करणे शासनास आवश्यक वाटते, म्हणून आपण हा आयोग गठीत करत आहे. या आयोगामध्ये हे जे काही आपण प्रपत्र दिलेलं आहे याच्यामध्ये वैधानिक अधिकार सोपविण्यासंबंधीचं ज्ञापनसुद्धा आपण दिलेलं आहे आणि जवळजवळ दहा खंड याच्यामध्ये याचा आपण याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहे. मला एक चिंता या ठिकाणी अशी वाटते की आपल्या राज्यामध्ये अनेक प्रकारचे आर्थिक विकास महामंडळ किंवा वेगवेगळे महामंडळसुद्धा आपण तयार केले होते. कालांतराने काही वेळेला त्या महामंडळाचा दर्जा कमी करून त्यांना मंडळ करण्यात आला आहे. ज्या पद्धतीचं या आयोगाचं गठन आपण या ठिकाणी करतो आहे आणि म्हणून टायटलमध्ये सुद्धा दुरुस्ती करण्याचं या ठिकाणी मी सुचवतो आहे की टायटलमध्ये आपण जे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग केलेला आहे त्याच्यामध्ये वैधानिक आयोग असं करण्यात यावं अशी माझी त्या ठिकाणी आपल्याला सूचना आहे. याचं कारण असं की विदर्भ वैधानिक विकास महामंडळ असेल किंवा उर्वरित महाराष्ट्र वैधानिक विकास महामंडळ असेल, याची जेव्हा दोन हजार वीसला आपली मुदत संपली होती आणि ती मुदतवाढ संदर्भामध्ये जो राज्यशासनाला राज्यशासनाच्या मार्फत आपण केंद्राला आणि राष्ट्रपती महोदयांच्या अंतिम संमतीकरता आपण जो प्रस्ताव पाठवतो त्याच्यामध्ये विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचा वैधानिक हा शब्द गहाळ केला आणि त्याच्यामुळे वैधानिक विकास हा वैधानिक हा शब्द गहाळ केल्यामुळे त्याचं जे काही त्या ठिकाणी महत्त्व होतं ते महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक वेळा त्या संदर्भात सुद्धा अनेक वेळा लक्षवेधी या सभागृहामध्ये झाल्या, परंतु अजूनपर्यंत केंद्र शासनाकडनं त्या विदर्भ वैधानिक विकास महामंडळ किंवा उर्वरित विकास महाराष्ट्र विकास महामंडळ याला कुठल्याही पद्धतीचं अजूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली नाही. त्याच्यामुळे ती एक भीती आहे की या ठिकाणी या अनुसूचित जमाती आयोगाचं गठन करताना त्याचा जो दर्जा आहे तो महामंडळाचा कायम राहावा अशा पद्धतीची सूचना या ठिकाणी या बिलावर चर्चा करताना मी मांडतोय. या ठिकाणी आपण जे अध्यक्ष म्हणून आपल्या अनुसूचित जमातीतील विख्यात व्यक्ती अशा पद्धतीचा उल्लेख केलेला आहे, माझी अशी आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी हा एवढा मोठा समाज आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तेरा जिल्ह्यांमध्ये आहे, कारण पेसा नावाचा कायदासुद्धा आपल्या राज्यामध्ये आहे. केंद्राच्या त्या ठिकाणी निर्देशानुसार आपण आपल्या राज्यामध्ये ज्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, ज्या तालुक्यांमध्ये आणि ज्या गावांमध्ये अनुसूचित जातीचे किंवा अनुसूचित जमातीचे जिथे लोकसंख्येनुसार आपण त्या पेसा कायदा लागू केलेला आहे आणि म्हणून पेसा कायदा हा ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्व प्रकारचे डेव्हलपमेंट त्या ठिकाणी झाले पाहिजे, विकासाच्या योजना त्या ठिकाणी गेल्या पाहिजे आणि याची अंमलबजावणी करण्याचं काम हे ग्रामविकास मंत्रालयाच्या माध्यमातून केलं जाते, सोबतच पंचायत राज मंत्रालयाच्या माध्यमातून पण केलं जाते. पण हे करत असताना आपण पेसा कायद्यामध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीचं सुद्धा संरक्षण करण्याची जबाबदारी या आयोगाच्या माध्यमातून आपण करावी अशा पद्धतीची या ठिकाणी विनंती आपल्या सर्वांना करतो. या ठिकाणी क्वासी ज्युडिशियल पॉवर आपल्याला दिलेला आहे, कारण आयोगाचे अधिकार देताना आणि कार्य देताना आपण ज्या पद्धतीचं राज्यातल्या कोणत्याही भागातून कोणत्याही व्यक्तीस आपण समन्स पाठवून बोलवणे किंवा कुठल्याही विभागाच्या सचिवाला आपण बोलवून त्या संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी त्यांची साक्ष घेण्याचं जे काही अधिकार आपल्याला या आयोगाच्या माध्यमातून मिळत आहे, त्याच्यामुळे क्वासी ज्युडिशियल पॉवर्स या आयोगाला आहे आणि म्हणूनच तो वैधानिक दर्जा जो आहे तो या आयोगाचा कायम राहिला पाहिजे अशा पद्धतीची भावना या ठिकाणी मला व्यक्त करायची आहे. आपल्या या आयोगाच्या या विधेयकामध्ये आपण पान क्रमांक पाच वर जे आयोगाची कार्य दिलेली आहेत त्याच्यामध्ये आपण ठळकपणे आपल्या राज्यातल्या अनुसूचित जमातीचे लोक असतील, अनुसूचित जातीचे लोक असतील किंवा त्या त्या भागातल्या वस्त्या असतील त्या सर्व गावांमध्ये कशा पद्धतीचा विकास करायचा किंवा राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या ज्या काही आपल्या योजना आहेत त्याची यथोचित अंमलबजावणी ही योग्य पद्धतीने होईल की नाही याचा सुद्धा आपण त्या ठिकाणी समावेश केलेला आहे. पण याच्या व्यतिरिक्त आदिवासी जमातीमधले अशा अनेक आजही त्या ठिकाणी समस्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या राज्यामध्ये आहे, त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा या आपल्या आयोगाच्या कार्यामध्ये समाविष्ट करावा अशा पद्धतीची विनंती आहे. त्याच्यामध्ये पहिला आहे की आदिवासी विभागामध्ये पदभरती गेल्या अनेक वर्षापासून आपल्या राज्यामध्ये झालेली आहे. आजही आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये ते आदिवासी जमातीच्या संदर्भामध्ये आरक्षित असलेली जी काही पदं आहेत ते हजारो पदं या ठिकाणी रिक्त आहेत आणि म्हणून ती सुद्धा पदं रिक्त पदं ही भरण्याची जबाबदारी या आयोगाच्या मार्फत व्हावी आणि त्याच्यामुळे तशा पद्धतीचा पाठपुरावा सुद्धा आपल्या या कार्याच्या माध्यमातून व्हावा अशा पद्धतीची विनंती आहे. दुसरी की आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासीवर किंवा अनुसूचित जातीच्या लोकांवर अत्याचाराच्या घटना आपण आजही पाहतो. ॲट्रॉसिटीच्या संदर्भात अनेक केसेस आपल्या प्रलंबित असलेल्या आपण पाहतो. त्याही संदर्भामध्ये तशा पद्धतीचा फॉलो आपल्या या आयोगाच्या फंक्शनिंगच्या माध्यमातून व्हावा अशा पद्धतीची या ठिकाणी विनंती आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनुसूचित जमातीचे विद्यार्थी दरवर्षी बारावी पास झाल्यावर वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेतात, नोकरीच्या संदर्भामध्ये सुद्धा स्कॉलरशिप असतात. या सर्व विद्यार्थ्यांच्या कास्ट व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आजही केसेस आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये आपण डिव्हिजन स्तरावर या ठिकाणी अशा पद्धतीची अधिकारी नेमणूक केली होती. नंतर सातत्याने या विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये त्याची मागणी झाली, कारण कारण गडचिरोली भाग असेल, दुर्बल भाग असेल, त्या गडचिरोलीमधला नागपूर विभागावर त्या ठिकाणी दाखला त्यांना त्यांची त्या ठिकाणी अडचण होत होती आणि म्हणून जिल्हा स्तरावर अशा पद्धतीच्या कास्ट व्हॅलिडिटीच्या त्या ठिकाणी कमिटी असली पाहिजे आणि म्हणून आपण जिल्हा स्तरावर कमिटी केली. पण आजही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पेंडिंग केसेस या संदर्भामध्ये आहेत आणि म्हणून त्याचा सुद्धा पाठपुरावा आपण आपल्या आयोगाच्या मार्फत करावा अशा पद्धतीची विनंती आहे. दुसरी विनंती मला अशी करायची आहे की या राज्यामध्ये दुर्बल भाग असेल, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, या असेल किंवा असे अनेक जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी पेसा कायदा सुद्धा आहे आणि ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासींच्या जमिनी आहेत, या जमिनींवर मोठ्या प्रमाणामध्ये अनेक लोकांनी केवळ पॉवर ऑफ अटर्नीच्या बेसिसवर त्या ठिकाणी रिसॉर्ट टाकलेले आहे, हॉटेल्स टाकलेले आहेत. जंगल जो भाग आहे आपला चंद्रपूर जिल्ह्याचा भाग असेल किंवा अन्य भाग भाग असेल, या भागामध्ये आदिवासींच्या जमिनी आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून वन पर्यटन करताना अनेक लोकांनी त्या ठिकाणी बळजबरीने किंवा त्यांना भूलथापा देऊन त्या ठिकाणी पॉवर ऑफ अटर्नीच्या माध्यमातून त्या आदिवासी बंधूंच्या सर्व त्या जमिनी हस्तगत केल्या आणि त्याच्यावर आपला खाजगी व्यवसाय त्या ठिकाणी थाटलेला आहे. या सर्व जमिनी त्या आदिवासी बांधवांना वापस मिळतील का हा प्रश्न सुद्धा या निमित्ताने मला उपस्थित करायचा आहे. आणि त्या ठिकाणी समजा तो त्या ठिकाणी जमिनी मिळणार असेल तर त्यांचे जे काही व्यवसाय त्या जमिनीवर सुरू असेल त्याच्यावर नेमकं या आदिवासी बंधूंची सगळ्या बांधवांची त्या ठिकाणी पार्टनरशिप किंवा त्यांना मिळणारा जे काही इन्कम आहे त्याच्यामध्ये यांची त्या ठिकाणी दखल घेतल्या जाईल का, त्यांना त्याचा शेअर दिला जाईल का, असा सुद्धा प्रश्न आहे. आणि म्हणून जमिनीच्या बाबतीमध्ये मात्र आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला काम करावं लागणार आहे. या ठिकाणी टार्टी असेल किंवा बार्टी असेल याच्या योजनेच्या संदर्भामध्ये आज सुद्धा सकाळी चर्चा झाली होती. याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जरी या ठिकाणी सरकारनं सांगितलं असेल की सारथी, बार्टी, टार्टी आणि महायोज्योती या चारही संस्थांना मिळणारा जो काही फंड आहे हा सारखा आहे, परंतु अत्यंत जबाबदारीने आपल्याला सांगतो की या चारही संस्थांना मिळणारा फंड याच्यामध्ये समानता बिलकुल नाही आहे. आणि आजही मोठ्या प्रमाणामध्ये बार्टीमध्ये आणि टार्टीमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांकरता मोठ्या वेगवेगळ्या जे योजना राबविण्यासाठी आपल्याला निधीची तरतूद करणं आवश्यक आहे आणि म्हणून ती सुद्धा करण्याची आपल्याला त्या ठिकाणी काम हे आयोगाच्या माध्यमातून करावं अशा पद्धतीची विनंती आहे. शेवटी मी एवढंच सांगतो की वित्त विभागाने यावर्षी जे आपल्या अनुसूचित जातीचं किंवा सामाजिक न्याय विभागाचं किंवा आपल्या आदिवासी विकास विभागाचे जो निधी वळता केलेला आहे त्या निधीवर सुद्धा अशा पद्धतीनं वित्त मंत्रालयाने परस्पर आपल्या विभागाचा निधी हा वळता करून घेऊ नये यासाठी सुद्धा आयोगाचं आपण आपण आयोगाच्या माध्यमातून दखल घेणार आहे का आणि तशा पद्धतीची तरतूद करणार आहे का, एवढी माझी या ठिकाणी विनंती आहे. आपण ज्या काही सूचना या सर्व सदस्यांनी दिलेल्या आहे त्या सूचनांचा आपण विचार करावा. आणि मी या सर्व आपल्या दोन्ही विधेयक क्रमांक सात आणि विधेयक क्रमांक आठ दोन्ही अनुसूचित जातीचा आयोग, अनुसूचित जमातीचा आयोग याच्या विधेयकाला मी पाठिंबा देतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. Thank you.